आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. प्रेमाचं आमिष, अल्पवयीन मुलीवर अत्याचार, आरोपी आकाश सोमनाथ गिरम अवघ्या 6 तासात अटक. प्रेम आणि लग्नाचं आमिष दाखवत अल्पवयीन मुलीला पळवून नेऊन तिच्यावर अत्याचार करणाऱ्या आरोपीला शेवगाव पोलिसांनी फक्त 6 तासात अटक करून मोठी कारवाई केली आहे. ही धक्कादायक घटना 1 जून 2025 रोजी घडली असून 4 जून रोजी पीडित मुलीच्या आईनं शेवगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. तक्रारीत नमूद केल्याप्रमाणे आरोपी आकाश सोमनाथ गिरम, वयवर्ष 25, राहणार शहर टाकळी, तालुका शेवगाव यानं पीडितेवर प्रेमसंबंध व लग्नाचा आमिष दाखवत तिला फूस लावून पळवून नेले आणि भातकुडगाव परिसरातील एका लॉजवर 4 दिवस ठेवून तिच्यावर वारंवार अत्याचार केला. त्यानंतर आरोपीनं पीडितेला शेवगाव पोलीस ठाण्याच्या आवारात सोडून पसार होण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलीस तपासात आरोपीचा ठावठिकाणा मिळवून केवळ 6 तासातच अटक करण्यात आली. या प्रकरणात आरोपी विरोधात खालील कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. IPC कलम 376, 376 2N, 504, 506, बालविवाह प्रतिबंधक कायदा 2006चे कलम 10, 11, पोक्सो कायदा कलम 4, 5 I, 6, 8 तसेच भारतीय दंडविधान संहिता कलम 4 644 2 क, 665 1 अंतर्गत गुन्हे नोंदवले गेले आहेत. तपासादरम्यान असंही निष्पन्न झालंय की आरोपीनं पीडितेचं जबरदस्तीनं लग्न लावून घेतलं असून तिच्या नावावर आधार कार्ड व बँक खाते उघडण्याचा प्रयत्नही केला होता. पोलीस निरीक्षक धरमसिंग सुंदरडे यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथकानं केलेल्या तात्काळ कारवाईमुळे आरोपीला 5 जून 2025 रोजी अटक करण्यात आली. त्यानंतर त्याला न्यायालयात हजर केले असता 10 जून 2025 पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. या कारवाईसाठी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे व SDPO Sunil Patil यांचे मोलाचं मार्गदर्शन लाभले. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.